नागवेलीच्या पानांचे तांबूल, खायचे पान ज्याला आपण म्हणतो, त्याचे आपल्याला आज तांबूल करायचे आहे. नागवेलीचे पानं म्हणजेच जेवणानंतर खायचे पानं. या पानामुळे या पानामुळे अन्नपचन होते व रक्तही वाढते आपले. आणि हमखास आपण पुरणपोळी वगैरे खाल्ल्यानंतर हा पान खाणे म्हणजेच ते पचन होण्यासाठी त्याचा अर्थ पहिल्यापासून जुनी जुनी परंपरा आहे. तर सणवार किंवा वगैरे असं किंवा एरवी गोड जेवण झालं की पान खाण्याची पद्धत आहे. तर हे फार पौष्टिक आहे. सर्व आपण हे प्रथम पानं धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत सगळे पानं. तर आपण हे देठासहित टाकायचे आहेत. ह्याचे तुकडे करून आपण ह्याच्यामध्ये टाकू. आपण पंधरा सोळा पानं घेतलेले आहेत. असे तुकडे करून खळखळ धुवून घेतले चांगल्या पाण्याने आणि पुसून घेतलेले आहेत आपण पाने. आपण हे सगळे पाने याच्यामध्ये टाकून देऊ देठासहित. देठ देठामध्येच सगळं असते बघा. दे देठामध्ये खूप हे औषधी हेल्दी असतात ते देठ. काय असे सगळे तुकडे करून आपण टाकणार आहोत. हे छान तांबूल आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. हे सगळ्याचे आपण तुकडे करून टाकू असे. पहिले देठ काढून याच्यामध्येच टाकू आपण. देठ आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. त्याच्यामध्ये खूप खूप सारे आरोग्यदायी घटक असतात जे आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतात. आपण ह्याचे सगळे असे तुकडे करून टाकू. आपण पंधरा सोळा अशा सारखी पानं घेतलेली आहेत. हे असे तुकडे करून आपण सगळे टाकलेले आहेत छान. आणि त्याला आपण हे बाकीचं साहित्य टाकणार आहोत. हे एवढा कात घेतलेला आहे, ते कात टाकून देऊ आपण. ही सुपारी घेतलेली आहे थोडीशी, ही सुपारी टाकू. आणि ही थोडीशी बडीशोप अशीच अंदाजेच घेतली आपण. बडीशोप टाकली, भाजलेली बडीशोप ही, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतोय त्याला. आणि पुदिना पण ह्याला टाकला जातो. पांढऱ्या प्रकारचा पुदिना असतो बघा, कापरासारखा झणझण करतो, तो पुदिना पण ह्याला टाकल्या टाकल्यावर खूप छान होतोय. आणि पुदिना हेल्दी पण असतो. आणि हा चुना आपण टाकूया. चुना जास्त टाकायचा नाही, कारण कसं चुना उष्ण असतो आणि तोंड पोळतं पुण्यानं चुन्यानं, सॉरी, त्याच्यामुळं चुना आपण थोडाच टाकणार आहोत. कात जास्त पडला तर कातानं पण ते कडवट होते, त्यामुळं कात पण कमीच. आता हे आपण चुना एवढा टाकून देऊ. आणि आता आपण मिक्सरमधून काढणार आहोत. आपण आता हे असं एवढं मोठं करून घेतलंय. आता याच्यामध्ये थोडीशी चवीपुरती आपण साखर टाकूया, थोडी, म्हणजे खूप छान लागते हे चवीला. आता अजून थोडं मिक्सरमधून काढून घेतो.
हे केलेलं तांबूल आपण हे पंधरा दिवस फ्रीजमध्ये चांगलं राहतं, असं झाकून ठेवून द्यायचं आणि पंधरा दिवस जेवणानंतर हे खायचं आपण थोडंसं सगळ्यांनी. दा तर नक्की हे करून पहा मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला आवडेल. झाले हे आपले मिक्सरवर आपण बारीक करून घेतलं याला, पानं सगळं मिक्स केलं, त्याच्यामध्ये आपण ते साहित्य टाकलेलं आपण पाहिलं, ते साहित्य सगळं मिक्स केलं. झाले हे आपले नागवेलीच्या पानांचे खायच्या पानांचे तांबूल तयार झाले. तर असं हे आरोग्यदायी आणि पचनास मदत करणारे हे तांबूल अधूनमधून तुम्ही ने नक्की नेहमी खा, खूप हेल्दी आहे. आणि चांगल्या जेवणानंतर, गोड जेवणानंतर किंवा पुरणपोळीनंतर हे अवश्य आपल्याला छान वाटतं. त्यामुळे हे तुम्ही नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि.